शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
BULDHANA शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. जयस्तंभ चौकातील सार्वजनिक स्वच्छतागृहांचे करण्यात आले लोकार्पण. बुलढाणा शहरातील विविध भागांमध्ये सुमारे 9 कोटी रुपयांच्या किमतीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते आज 21 जूनला सकाळी पार पडलेत. या विकास कामांमध्ये प्रामुख्याने बुलढाणा शहरातील धाड रोडवरील जुने क्षय आरोग्यधाम समोरील सरकारी तलावांमध्ये कलर फाउंटन, लहान मुलांचे मैदान व सौंदर्यीकरणाच्या 3 कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच शहरातील विविध भागांमध्ये सुमारे 1.75 कोटी रुपयांचे विद्युतीकरण, धर्मवीर आखाडा परिसरामध्ये आर्टिफिशियल टर्फ क्रिकेट मैदान किंमत रुपये 50 लक्षे, प्रभाग क्रमांक 8 मधील विविध सभामंडप बांधकाम करणे किंमत रुपये 70 लक्षे, खुल्या भूखंडांना तार चेनलिंग व फेन्सिंग तसेच सुशोभीकरण करणे रुपये 48 लक्ष, 1 कोटी 13 लाख रुपये खर्चून शहरातील विविध भागांमध्ये ओपन जिम बसविण्याच्या कामांचं भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी तसेच प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संजूभाऊ गायकवाड तुम्हा.
सगळं औषध आणून ठेवा.